नमस्कार मित्रांनो, आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर हा आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी नवम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर हा आपल्याला कदमवाडी या ठिकाणी झालेल्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पळताना दिसला होता. या मैदानामध्ये मित्रांनो बकासूर आणि पिस्टन ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो पळालेली होती. गट पास करून सुंदररित्या गटाला गाडी सुंदर अशी पळून गट पास करून सेमीफायनलसाठी पात्र झालेली होती. पण मित्रांनो काही कारणास्तव बकासूर आणि पिस्टन यांची त्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीफायनलला मित्रांनो हार झालेली होती. त्याचबरोबर आता आपला बकासूर येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळणार? कैलासवासी पंढरीशेठ फडके व कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ हर हर महादेव यात्रेनिमित्त भव्य बिनजोड bailgada sharyat गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता आयोजित केली आहे. या बिनजोडची ब्रह्मा पैलवान कुमटे यांनी नियोजन केलेलं आहे. हे पारंपरिक आणि जुने असं बिनजोडचं मैदान दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजीच मित्रांनो घेण्यात येत असतं. त्याचबरोबर ओपन बैलगाडी शर्यत श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रेचे भव्य जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदान एकसष्ट फाटा माळशिरस या ठिकाणी मित्रांनो सालाबादाप्रमाणे ऐतिहासिक मैदान ज्याचे हिंदकेसरीचे प्रमाणपत्र दिले जाते असे मानाचे मैदान सतरा ऑगस्ट रोजी मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांक पंचावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पंचम क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक पंधरा हजार आणि सातवा क्रमांक अकरा हजार असे भव्य दिव्य असे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. मित्रांनो तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळणार? पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या बिनजोडच्या मैदानामध्ये का सतरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या या माळशिरसच्या एकसष्ट फाटा हिंदकेसरी मैदानामध्ये? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा सतरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या हिंदकेसरी मैदान एकसष्ट फाटा माळशिरस या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. मित्रांनो या ठिकाणी आपला बकासूर कोणासोबत पळणार हे तुम्हाला मी आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.